नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील आता सविस्तर हवामानाचे अपडेट आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला वातावरणात मोठा बदल देखील झालेला आहे. त्यातले त्यात नाशिकच्या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने हजेरी देखील लावल्यामुळे गोदावरी नदी अजून देखील दुथडी भरून वाहत आहे. अजून देखील चांगला प्रवाह आपल्याला पाहायला मिळत आहे व त्यातली त्यात जायकवाडी धरण देखील आता चांगलंच भरत चाललेलं आहे. पाणी साठ्यात देखील आता झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर पुन्हा एकदा आपल्याला नव्याने मराठवाड्याच्या देखील काही भागात पाहायला मिळत आहे. तसेच राज्याच्या देखील बऱ्याच भागात पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. आता सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाही, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लवासा, गोरेगाव या भागात, प्रतापगड, खेडचा भाग असेल, चिपळूण मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच सातारा, वाई, गोरेगावचा भाग असेल या भागात चांगला पाऊस राहील. रोहा, पेण, खोपोली, कसमत, पुणे, सासवड पर्यंत पावसाचा प्रभाव आपल्याला चांगला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे पाहू शकता पावसाचे नव्याने वातावरण आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचे तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे पाहायला मिळणार आहे. परंडा, बार्शीचा भाग असेल, वैराग, कुर्डुवाडीचा भाग असेल या भागात चांगल्या प्रकारे पावसाचं वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच पानगाव, वैराग या ठिकाणी, कुर्डुवाडी, केरनचा भाग असेल, टेंभुर्णीचा भाग असेल या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील पाहायला मिळतील. परंतु ह्या सरी भाग बदलत आहेत, सर्वदूर होणार नाहीत, हा अंदाज देखील लक्षात घ्या. केज, कळंब, चौसाळा, बीडच्या भागात देखील चांगल्या पावसाच्या सरी राहतील. गेवराई, माजलगावचा भाग असेल, पाथरी, सेलू, परतूर, अंबड, पैठण, बागूर, पाथर्डी या पट्ट्यात देखील पावसाला चांगलं पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. एकंदरीत विचार केला तर पावसाचा जोर चांगल्या प्रकारे काही भागात राहील. तसेच जिंतूर, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर असेल या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही ठिकाणी जोरदार देखील पावसाची हजेरी लागू शकते. तसेच इकडे सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूरच्या भागाकडे देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं वातावरण तर काही ठिकाणी जोरदार सरी देणारे पावसाचे ढग निर्माण होतील असा अंदाज आहे. लोणार, पुसद, तसेच इकडे वाशिम, करंजा, यवतमाळ, अकोला, अमरावती, खामगाव, अकोट, अचलपूर, वर्धा, कुंडली, नागपूर असेल, उमरेड असेल, माकोणा, यवतमाळचा बराच भाग, देसाईगंज, गोंदिया, भंडारा म्हणजे विदर्भातील पूर्ण भागात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. अन्यथा पावसाची उघडीप आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळू शकते, हे देखील लक्षात घ्या. तसेच नंदुरबार, जळगाव, नाशिकच्या भागातील देखील पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. मात्र मराठवाड्यातील तुरळक भागात पावसाचा जोर कालच्यापेक्षा आज थोडाफार प्रमाणात जास्त आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात देखील बऱ्यापैकी उघडीपच आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.